एका समाजाला दलाल बोलणाऱ्या त्या नेत्याची कीव येते, सुनील तटकरेंनी सुनावले. रायगड लोकसभा मतदारसंघात जसजशी मतदानाची तारीख जवळ येते तसतसं राजकारण तापू लागलंय. प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. यातच उबाठा गटाच्या एका नेत्याकडून धार्मिक वादाला तोंड फुटलं आहे. या नेत्याने मशिदीत काही दलाल पण नमाज पडतात असा उल्लेख केल्याने राजकारण आणखी ढवळलं आहे. दरम्यान गुरुवारी दापोलीतील केळसकर नाका येथे झालेल्या तटकरेंच्या प्रचारसभेत सुनील तटकरे यांनी या उबाठाच्या नेत्याचा चांगलाच समाचार घेतला. तटकरे यांनी त्या वक्तव्याचा जाहीरपणे निषेध केला आहे आणि त्या नेत्याची कीव येते असं म्हटलं आहे.
विभाग तो पण आपल्या आपसामध्ये जो काही सामंजस्य आहे सलोखा आहे. दापोली सारखा सगळा परिसर पर्यटनावरच्या आधारित फार मोठ्या प्रमाणात विकसित होत आहे. तिथे मात्र समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचं काम राजकीय पोळी भाजण्यासाठी केलं जातं. कोणीतरी म्हटलं, मी ऐकलं आज मशिदीमध्ये नमाज पडणारे दलाल आहेत, कीव करायची वाटते यांच्या बुद्धिमत्तेची, निषेध करावा तेवढा होणार नाही. एका बाजूला मुस्लिम समाजाच्या बद्दल वेगळी भावना रुजू करण्याचा प्रयत्न व्हॉट्सअपच्या माध्यमातून करायचा आणि नविषय मशिदीमध्ये नमाज पडणाऱ्याला मात्र तुम्ही दलाल म्हणायचं, याचा अर्थ राम मंदिर झालं याचा आम्हाला अभिमान आहे. राम मंदिर होत असताना अयोध्येमध्ये सुद्धा मशिदीचं काम सुरू आहे. याच्याबद्दल सुद्धा या देशाचा धर्मनिरपेक्ष विचार मोदी साहेबांनी किती पुढे ठेवला याची साक्ष याच्यापेक्षा दुसरी कुठे असू शकत नाही. पण तरीही समाजा समाजामध्ये अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. योगेश दादा, तुम्ही जलजीवन मिशन राबवता. जलजीवन मिशन मध्ये गावात वाड्या वस्तीत मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये राबवले जाते. कुठे केदारजी त्या योजनेचा जी आर मध्ये असं आहे का ही योजना फक्त हिंदूंसाठी आहे, ही योजना त्या बौद्ध जनांना पाणी देणार नाही, ही योजना त्या मुस्लिमांना पाणी देणार नाही. हर घर नल से जल या योजनेमध्ये या देशामध्ये राहणारा जो राष्ट्रभक्त नागरिक आहे त्याला या योजनेचा फायदा शंभर टक्के दिला जाणार आहे. हे मोदी सरकारचं धोरण.
समाजात तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचं काम काही जण करत आहेत असं तटकरे म्हणाले. मात्र अयोध्येत मोदींकडून राम मंदिर बांधल्यानंतरही त्याच परिसरात मस्जिदीचं काम देखील सुरू असल्याचा दाखला यावेळी तटकरेंनी दिला. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.